नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रोजगार कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आणि आजची नोकरीची संधी आहे. लवकरच महाराष्ट्रामध्ये तलाठी भरती करण्यात येणार आहे, कारण नुकत्याच एका वृत्तपत्रामध्ये ही बातमी आली होती. त्याच्यामध्ये असं लिहिलं होतं की एकाच तलाठ्याकडे 3 ते 4 गावांचा कार्यभार. आणि ह्या बातमीच्या अंतर्गत मी तुम्हाला आणखीन काही महत्त्वाच्या माहिती देणार आहे, त्यामुळं व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. ही जी बातमी आलेली आहे, ह्या बातमीने बऱ्याच प्रश्न उपस्थित केलेले आहेत. जसं की आता एकाच गावाच्या तलाठ्याकडे 3-3 गावांचा कारभार आहे, याचा अर्थ काय की 3 जागा रिकाम्या आहेत, पण एकूण जागा किती रिकाम्या आहेत संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये तलाठ्याच्या, तर त्या आहेत महसूल विभागामध्ये 2471 तलाठ्यांची पदं ही रिक्त आहेत. मग हे रिक्त जागा आहेत, हे कधी भरणार? बघा, आता इलेक्शन पण नुकतंच झालेलं आहे, मंत्रिमंडळाचा विस्तार पण झालेला आहे, सगळ्या गोष्टी झालेल्या, अधिवेशनसुद्धा झालेलं आहे आणि आत्ता जितक्या जास्त संख्येने जागा भरता येतील तितक्या जास्त संख्येने ह्या जागा कंत्राटी पद्धतीने का होईना पण भरण्याची गरज या सरकारला आहे, कारण ते भरणं गरजेचं आहे. आणि याकरता विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रश्नांवरती काम केलेलं आहे. विद्यार्थ्यांना असं वाटत आहे की जास्तीत जास्त जागा ह्या तलाठी भरतीच्या निघाल्या पाहिजेत, कारण मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये फार थोड्याशा जागा निघत आहेत. एकतर गट क, गट ड या पदाच्या ज्या ज्या काही जागा असतात त्याच्यामध्ये सध्या भरपूर कमी जागा निघत आहेत आणि विद्यार्थ्यांची संख्या पण भरपूर जास्त आहे. त्यामुळं आत्ता जी सध्याची परिस्थिती आहे त्याच्यामध्ये काही लोकं रिटायर पण होणार आहेत, काहींचं प्रमोशन झालेलं आहे, त्याच्यामुळे बऱ्याचशा जागा रिक्त झालेल्या आहेत. सो अशा एकूण महसूल विभागामध्ये राज्यामध्ये एकूण 2471 पदं ही भरायची आहेत. सो याच्यामध्ये जी बातमी आहे ती बातमी आपण डिटेलमध्ये बघूयात. ह्याच्यामध्ये काय आहे बघा की राज्यातील महसूल विभागामध्ये सुमारे 3000 पदे रिक्त आहेत. त्यातील सर्वाधिक 2471 पदं ही तलाठ्याची असल्याची सद्यस्थितीकडे एकाच तलाठ्याकडे 3 ते 4 गावांचा कारभार दिला गेलेला आहे. सो त्यामुळे प्रत्येक गावाला आठवड्यातून एक दिवस तलाठी दिला जातो. मग त्या गावामध्ये अनेकदा 15 दिवसातून एकदाच तलाठी येतात. त्यामुळे शेतकऱ्यांच्या चावडीवरती पायऱ्या किमान 4 ते 5 वेळा त्याला चढवावे लागतात. म्हणजे शेतकरी जातो तलाठी ऑफिसला तर लॉक लावलेला असते, त्यांना सांगितलं जातं बुधवारी या, गुरुवारी या. सो मग असं ग्रामीण भागामधल्या शेतकऱ्यांची अडचण होते, त्यांना सातबारा मिळत नाही, त्यांना 8 किंवा तलाठी जो महत्त्वाच्या गोष्टींसाठी तिथं अपॉइंट केलेला आहे त्याचा त्या गोष्टींचा लाभ त्याला मिळत नाही, त्यामुळे शेतकऱ्याचे नुकसान होते. त्यामुळे तलाठ्यांचा हा भार कोतवालावरती पडतो. मग राज्यामध्ये सगळ्यात जास्त महसूल कोण मिळवून देत असेल तर हे गाव पातळीवरती जे रेव्हेन्यू ऑफिसर आहेत ते मिळवून देतात. सो मग त्यांची संख्या जर कमी आहे, आता बघा लाडकी बहीण योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवरती तसाही खूप मोठ्या प्रमाणावरती भार पडलेला आहे. सो ही जर जास्तीत जास्त रेव्हेन्यू सरकारने जनरेट जर केला तर त्या माध्यमातून जी काही ही पदं आहेत हे पदं खूप महत्त्वाची आहेत. जो जो लोड आहे सरकारला अतिरिक्त तो लोड पण रिकवर होण्यास मदत होणार आहे. त्यामुळे ही जागा या भरणं खूप गरजेच्या आहेत. सो याच्यामध्ये तुम्ही लक्षात घ्या, पूर्ण माहिती वाचूया आणि नंतर आपण त्याच्यामध्ये किती किती पदांच्या जी भरलेली पदं आहेत तो त्याच्याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. सो भरलेली पदं जी आहेत सरळ सेवा पदोन्नती आणि एकूणचा जर विचार केला गट अ ब कडचा तर एकूण आहेत 11,445 आणि पदोन्नती म्हणजे प्रमोशन झालेले 4,945 आणि एकूण आहे 16,390 ही एकूण जनरल लाईज पद आहेत. सो महसूल खात्यामध्ये क गटाचा जो तलाठी आहे सो त्याच्यामध्ये गाव पातळीवरती तलाठीचा कारभार असतो. तलाठ्याची कामं काय काय आहेत बघा, सातबारा गोळा करणे, शेतसारा वसूल करणे, गारपिटीचे पंचनामे करणे, त्याच्यानंतरनं नैसर्गिक आपत्ती आली तर तिच्यावरती देखभाल करणे, निवडणुकीची सगळी कामं ही तलाठ्यांनाच करायची असतात. मग एका गावामध्ये एक तलाठी असणं बंधनकारकच असतं, परंतु आता त्यांना एवढा ओव्हरलोड आहे. सो तलाठ्यांचा जो जो काही अतिरिक्त त्यांना काम करावं लागतं, चार चार गावं सांभाळावी लागतात एकाच तलाठ्याला, तर तो ते सगळ्या तलाठ्यांची मागणी अशी आहे की आमचा जास्तीत जास्त तलाठ्यांची संख्या वाढवली पाहिजे. म्हणून साधारणतः 3000 संख्या तलाठ्यांची ही रिक्त आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. तो तलाठ्यांच्या ह्या गाव पातळीवरील ही कामे पूर्ण करणे गरजेचे असतानाच या कामाचा भार त्यांच्यावरती येऊन पडतो. त्यामुळे राज्यात सध्या रेती माफियांबरोबर दोन हात करण्याचे काम देखील तलाठीच करतायत. म्हणजे राज्यातील सर्वात जास्त हल्ले हे रेती माफियांकडून तलाठ्यावरती झालेले आहेत. तर सध्या रेतीची जी चोरी आहे ती रोखण्याची जबाबदारीसुद्धा महसूल खात्याने तलाठ्यांवरती सोपवली आहे. म्हणजे एवढे महत्त्वाची जबाबदारी ही तलाठ्यांवरती असतानासुद्धा म्हणजे तलाठी चार चार गावांची कामं एकच तलाठी करतोय. त्यामुळे मग चार चार गावांचा कारभार सांभाळताना मग त्यांच्या नाकी नऊ येतात. मग कधी कधी गावाच्या सीमेवरती रात्रीची पाळत ठेवायची जबाबदारी पण तलाठ्यांनाच करावी लागते. त्याच्यामुळे शेतीच्या ज्या काही नोंदी वगैरे असतात त्याच्यामध्ये महिनाभर शेतकऱ्यांना वाट बघावी लागते. म्हणजे हे सरकार जे आहे ते शेतकऱ्यांसाठी जर सरकारला इथून पुढं जर काम करायचं असेल त्यांनी तलाठी भरती लवकरात लवकर करणं गरजेचं आहे. एका तलाठ्याला 3 ते 4 गावाचे पंचनामा करण्यासाठी 2 महिन्यांना अधिक कालावधी लागतो. 6 महिन्यापूर्वी काही तलाठी पदे भरण्यात आली होती, मात्र पूर्ण क्षमतेने ती पदं जोपर्यंत भरत नाही तोपर्यंत तलाठ्यांवरती येणारा जो हा अतिरिक्त भार आहे तो काही कमी होणार नाही. त्यामुळंच लवकरात म्हणजे 2025मध्ये ही गोड बातमी सर्व विद्यार्थ्यांना मिळणार आहे की तलाठ्यांची भरती ही लवकरात लवकर होणार आहे. त्यामुळे आतापासूनच तुम्ही अभ्यासाला लागा, तयारीला लागा, रिव्हिजनला लागा, ज्या काही प्रिव्हियस इयरच्या क्वेश्चन पेपर्स असतील तर त्या सोडवायला लागा आणि संपूर्ण तलाठी भरतीचा अभ्यास करायला तुम्ही सुरुवात करायला पाहिजे. सो विद्यार्थी मित्रांनो, नवनवीन माहितीसाठी आपल्या रोजगार कट्टा या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या MPSC किंवा इतर स्पर्धा परीक्षांच्या तयार करणाऱ्या सर्व मित्रमंडळींना हा व्हिडिओ पोस्ट करायला, फॉरवर्ड करायला अजिबात विसरू नका. नवीन नवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी रोजगार कट्टा या चॅनलच्या माध्यमातून आपण तुमच्यासमोर वेगवेगळ्या जाहिराती तर घेऊन येतच आहे, पण इथून पुढच्या काळामध्ये जे काही बिझनेस रिलेटेड ॲक्टिव्हिटीज असतील त्यासुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. उद्योग कशा प्रकारे केला पाहिजे, फक्त स्पर्धा परीक्षांवरतीच अवलंबून विद्यार्थ्यांनी न राहता त्यांनी थोडंसं डायव्हर्सिफाय झालं पाहिजे, स्वतःचा प्लॅन बी, प्लॅन ए असे रेडी असले पाहिजे. त्यामुळे आपण एक नवीन सिरीज लॉन्च करणार आहे, त्या सिरीजविषयीसुद्धा तुम्हाला माहिती येणाऱ्या व्हिडिओमध्ये मिळेलच. तर अशाच व्हिडिओंसाठी तुम्ही सबस्क्राईब करा रोजगार कट्टा या चॅनलला आणि असंच भरभरून प्रेम तुमचं देत राहा. सगळ्यात जास्त फास्टेस्ट ग्रोईंग चॅनल आहे आपला. लवकरच आपण 2000चा टप्पा पूर्ण करणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. सो तुम्ही असंच प्रेम चालू ठेवा तुमचं. धन्यवाद.